मुंबई महानगरपालिकेची आगामी निवडणूक ही स्वबळावर लढवणार असल्याचं काँग्रेसनं जाहीर केलं आणि त्यानंतर पक्षानं मनसेला लक्ष्य केलंय. मनसेनं अनेक वर्षांपासून मराठी भाषेच्या अभिमानाच्या नावाखाली द्वेष आणि भीती निर्माण केली आणि हे मुंबईच्या सामाजिक सलोख्याला तडे देणारं आहे, अशी टीका मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते Sachin Sawant यांनी केली. राज ठाकरेंची विचारधारा काँग्रेसला मान्य नसल्याचं सावंतांनी स्पष्ट केलंय.
जे टॅक्सीवाल्यांवरती हल्ले झाले किंवा युवकांवरती जे हल्ले केले गेले, फेरीवाल्यांना मारहाण वगैरेचा प्रकार झाला असेल मनसेच्या माध्यमातून, त्यांच्या राजकारणात झाला असेल, हिंसा, दहशत आणि द्वेषाचं राजकारण हे काँग्रेसला कधीही मान्य नाही. लाऊडस्पीकरच्या संदर्भात असेल, त्यावेळेला त्यांनी जी भाषा धमकीची दिली होती, हनुमान चालिसा लावू वगैरे, ही संविधानिक भाषा नाही. कायदा हातात घेण्याची कोणाला मुभा दिलेली नाही आणि त्यामुळे तेव्हाही आणि आताही अशा भाषेचा दगडाला दगड, तलवारीला तलवार ही काँग्रेसला कदापि मान्य होणारी भाषा नाही.
तर Sachin Sawant यांनी पत्रकार परिषदेमधून स्वबळाचा नारा का दिला या संदर्भातली काही कारणं सांगितली आणि थेट रोख हा मनसेकडे होता. तर मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते Sachin Sawant आणि त्यांनी ही सगळी टीका केली आहे. राज ठाकरेंची विचारधारा ही काँग्रेसला मान्य नाही या संदर्भात सावंतांनी या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली आहे भूमिका काँग्रेसची. त्यामुळे मनसेमुळेच congress महाआघाडीत ही मुंबईतली निवडणूक लढवणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. मात्र विधानसभा लोकसभेसाठी तयार असलेली महाविकास आघाडी आणि त्यावेळी जी शिवसेनेची धोरणं होती, uddhav thackeray ंची धोरणं होती, ती काहीशी खरं तर जुळती धोरणं मनसेची असताना सुद्धा अशा प्रकारे मनसेला अशा प्रकारे रोख Sachin Sawant यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेतून त्यांचा हा एक संताप व्यक्त केला. मुंबई महानगरपालिकेची आगामी निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं काँग्रेसनं जाहीर केल्यानंतर काँग्रेसनं मनसेला लक्ष्य केलं आणि अशा प्रकारची ही घणाघाती टीका केली. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या मनसेचे प्रवक्ते अविनाश अभ्यंकर आपल्याबरोबर जोडले गेलेत आणि जाणून घेऊया त्यांची यावर काय प्रतिक्रिया. अविनाशजी, जर आपण Sachin Sawant यांची काँग्रेसची नेमकी भूमिका काय आहे या संदर्भात प्रवक्त्यांची जर भूमिका ऐकली ऐकली असेलच मला वाटतंय, तर काय आपली यावर बरं ठीक, मी तुम्हाला ऐकवते सर, मी तुम्हाला ऐकवते Sachin Sawant काय नेमकं पत्रकार परिषदेत म्हटले.
नाही नाही मी नाही मी नाही ऐकले, मला थोडी सांगितली तर प्लीज Please please.
जे टॅक्सीवाल्यांवरती हल्ले झाले किंवा युवकांवरती जे हल्ले केले गेले, फेरीवाल्यांना मारहाण वगैरेचा प्रकार झाला असेल मनसेच्या माध्यमातून, त्यांच्या राजकारणात झाला असेल, हिंसा, दहशत आणि द्वेषाचं राजकारण हे काँग्रेसला कधीही मान्य नाही. लाऊडस्पीकरच्या संदर्भात असेल, त्यावेळेला त्यांनी जी भाषा धमकीची दिली होती, हनुमान चालिसा लावू वगैरे, ही संविधानिक भाषा नाही. कायदा हातात घेण्याची कोणाला मुभा दिलेली नाही आणि त्यामुळे तेव्हाही आणि आताही अशा भाषेचा दगडाला दगड, तलवारीला तलवार ही काँग्रेसला कदापि मान्य होणारी भाषा नाही.
अविनाशजी, आपण ऐकली असेल ही प्रतिक्रिया. Sachin Sawant काँग्रेसचे प्रवक्ते आहेत आणि ते म्हणतात की मनसेची भाषा ही संवैधानिक भाषा नाही, हिंसा द्वेषाचं राजकारण हे काँग्रेसला मान्य नाही, अशा प्रकारे त्यांनी मनसेला थेट अशा प्रकारे टीकेचं धनी बनवलंय.
कसं आहे, या देशाची भाषावार प्रांतरचना झालेली आहे आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे, मी नव्याने सांगण्याची आवश्यकता नाहीये.
हम्म
आणि त्यांनी सांगावं की राजसाहेबांचं कुठलं भाषण हे हिंसाचार किंवा द्वेषपूर्ण असतं. जर मराठीला नख लावलं, जर मराठी माणसाला नख लावलं, जर मराठी भाषेला नख लावलं तर कदाचित Sachin Sawant किंवा congress पक्ष शांत बसत असेल, परंतु मनसे शांत बसू शकत नाही. कारण निवडणूक आहे का फक्त एक उत्तर नाहीये. शेवटी महाराष्ट्रातला मराठी माणूस हा कुठल्याही परिस्थितीत पहिल्या नंबरचा आहे, मग बाकीचे सगळे नंतर. आणि याला द्वेषपूर्ण म्हणण्याचं काहीच नाहीये. राजसाहेब ठाकरे जे मागतायत ते अत्यंत कायद्याने कायद्याने मागतायत आणि मला वाटतं म्हणूनच महाराष्ट्रामध्ये ही एक मोठी ताकद आहे. आणि बाकी काँग्रेसनी त्यांच्या पक्षाचा विचार करावा. आता आम्ही बिहारमध्ये पाहिलं त्यांची काय धूळदाण उडली आहे ते, आलं का लक्षात?
हम्म हम्म
त्यामुळे टीका करायची म्हणून टीका करू नये. आम्ही शांत आहोत याचा अर्थ आम्ही वाटेल ते बोललेलं खपवून घेणार नाही. त्यांनी त्यांच्या पक्षा सॉरी बोला.
बरं, नाही, त्यांनी आणखी एक मुद्दा म्हटला होता की मस्जिदीवरचे भोंगे उतरवण्याचा त्यांनी मुद्दा काढला होता. खरं तर congress सोयीस्कर ही भूमिका घेते असं वाटतंय का? कारण गेल्या काही
शंभर टक्के शंभर टक्के सोयीचं राजकारण आहे, कळलं का? मग सत्याच्या मोर्चाला बरोबर कशाला आले होते तेव्हाच त्यांनी सांगायचं हे आमच्या अटी आणि शर्ती आहेत म्हणून. मग काय निवडणुकीच्या स्वार्थाकरता एकत्र आले होते का?
हम्म
आमच्याकरता एक लक्षात ठेवा, जे राजसाहेबांनी जे सांगितलं होतं, मला वाटतं Sachin Sawant हे अभ्यासक आहेत ना, सुप्रीम कोर्टाचे निर्देश काय आहेत भोंग्यांच्या बाबतीतले,
हम्म हम्म
त्यांच्या त्यांच्याकडे पाठवा एकदा कॉपी ती. त्या निर्देशाला अनुसरून राजसाहेबांनी इतर गोष्टी केलेल्या आहेत. रेल्वेच्या पुढे दीडशे मीटरवरती कुठल्याही प्रकारचा फेरीवाला इतर कोणी असता कामा नये, हे कोर्टाचे ऑर्डर्स आहेत ना, काय आमच्या ऑर्डर्स आहेत?
हम्म
मग हे मतांचं राजकारण कोण खेळतंय? congress खेळतंय का मनसे खेळतंय? राजसाहेब ठाकरे हे जे बोलतायत ते कायद्याला अनुसरून बोलतायत. आणि भाषा असते, ही भाषा त्यांची जेव्हा ते सत्य बोलतात तेव्हा ते कटू असतं, ते कोणाला तरी द्वेषपूर्ण वाटत असेल किंवा त्याच्यामध्ये कुठले हिंसेचं समर्थन राजसाहेब ठाकरे करत नाही सकाळी उठा आणि लोकांना मारा म्हणून.
हम्म
ते जे बोलतात ते महाराष्ट्राच्या मराठी माणसाचं, मराठी संस्कृतीचं आणि मराठी भाषेचं जतन करण्याकरता बोलतात. मग हे का मुकळून गप्प असतात? मग आता जेव्हा हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न झाला तेव्हा Sachin Sawant होते कुठे? त्यांनी का नाही विरोध नोंदवला? आणि मग हे जे आंदोलन केलं होतं, हे आंदोलनात यश कोणाला मिळालं? मनसेमुळेच मिळालं ना यश. हे आम्ही जी जी आंदोलनं केली आहेत मराठी माणसाकरता, ही महाराष्ट्राच्या भल्याकरता, मराठी माणसाच्या भल्याकरता केलेली आहेत, निवडणुकीच्या स्वार्थाकरता केलेली नाहीये.
हम्म बरं, Sachin सावंतांनी खरं तर ते प्रवक्ते आहेत काँग्रेसचे आणि त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये मनसेला मनसेवर जेव्हा टीका केली आहे तेव्हा काही दिवसांपूर्वी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन एक खूप मोठा लढा उभारलेला होता, तो म्हणजे मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात. या मुद्द्यावर ते तुमच्या बरोबर असतात आणि अशा प्रकारे जेव्हा काही निवडणुका येत आहेत, काही राजकीय भाष्य करायचं त्यावेळी मात्र मनसेला मनसेवर टीका करतात, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मला कळत नाही. हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा की नक्की हा प्रश्न राजकीय स्वार्थाकरता.
अगदी हे संभ्रम संभ्रम निर्माण करणारं वाटतं.
हे बघा, एक लक्षात ठेवा, संभ्रम निर्माण हा त्यांच्या मनात आहे. आमच्या मनात शंभर टक्के मतदार याद्यांमधला जो गोंधळ आहे तो कुठल्याही परिस्थितीत सुधारला गेलाच पाहिजे. कारण आमच्या पक्षाचे लोक, आमचं सर्वोच्च नेतृत्व हे संपूर्णपणे अभ्यास करून बोलतंय, सोयीचं राजकारण करत नाहीये की मतांकरता सत्याचा मोर्चा काढला, मग निवडणुकीकरता सगळे एकत्र आलो. हे राजसाहेब ठाकरे कधीही करणार नाहीत. निवडणुकीत यश मिळेल नाही तर अपयश मिळेल, परंतु विषय जेव्हा महाराष्ट्राचा असेल, विषय जेव्हा देशाचा असेल, तेव्हा राजसाहेब ठाकरे त्या हिताचंच बोलणार आणि त्याप्रमाणे ते वागणार आणि शंभर टक्के महाराष्ट्रात त्यांच्या बाजूने आहे.
ठीक, आपली भूमिका कळली मनसेची. धन्यवाद अविनाश अभ्यंकरजी, आपण बोललात झी चोवीस तास बरोबर आणि आपली काय नेमकी प्रतिक्रिया आहे काँग्रेसच्या या भूमिकेसंदर्भातली ती मांडली त्याबद्दल धन्यवाद. अविनाश अभ्यंकर मनसेचे नेते आपल्या बरोबर होते. तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढणार असल्याचं काँग्रेसनं जाहीर केलं आणि त्यानंतर मनसेला काँग्रेसनं अशा प्रकारे लक्ष्य केलंय, ही संवैधानिक भाषा नाही अशा प्रकारची टीका केलेली आहे. मात्र हे सोयीचं राजकारण करत असल्याची टीका इकडे मनसेकडून करण्यात येते.
Zee चोवीस तास.